एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती असतात खूप खास. जन्मगुण आणि वैशिष्ट्ये. जन्मतःच प्रत्येक व्यक्तीचे त्याच्या राशीनुसार महिन्यानुसार गुणवैशिष्ट्य आणि स्वभाव हा ठरलेला असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपण ज्या महिन्यात जन्म घेतो तर त्या महिन्यानुसार हे आपल्या स्वभावावर, गुणधर्मावर परिणाम करत असतात. महिन्यानुसार काही खास स्वभाव वैशिष्ट्ये हे आपल्यात असतात. एप्रिल महिन्यामध्ये ज्या व्यक्तींचा जन्म झालेला असेल तर त्यांच्यामध्ये काही खास गोष्टी असतात. तर एप्रिल महिन्यात जन्म घेतलेल्या व्यक्तींचा स्वभाव वैशिष्ट्ये कशी असतात याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया खालीलप्रमाणे. तत्पूर्वी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. नंबर 1, एप्रिल महिन्यामध्ये जन्म घेतलेल्या व्यक्ती या शूरवीर असतात. या व्यक्तींना कोणी साथ देवो अथवा न देवो, परंतु या ठाम व्यक्तिमत्वाच्या असतात. कुठलेही काम अगदी निडरपणे करतात. कुठलेही कठीण काम करायला या व्यक्ती घाबरत नाहीत. कोणत्याही आव्हानात्मक परिस्थितीला देखील या व्यक्ती अगदी धैर्याने सामोरे जातात. नंबर 2, एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती या खूप जिद्दी असतात. एखादे काम त्यांनी ठरवले तर ते पूर्ण केल्याशिवाय हलत नाहीत, पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत. जी गोष्ट मनात ठरवली ती पूर्ण करण्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. मग ही गोष्ट चांगली असो अथवा वाईट असो याबद्दल त्यांना काहीही फरक पडत नाही. नंबर 3, एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींची कमकुवत बाजू ही आहे की त्या इतर व्यक्तींच्या जीवनात हस्तक्षेप करत असतात. अनेकदा या व्यक्ती इतरांवर हुकुमशाही पद्धतीने वागत असतात, त्यामुळे यांचे नाते बिघडू शकते. नंबर 4, या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती या त्यांच्या जोडीदाराला खूप खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात, अगदी खूप जीव लावतात. तसेच या व्यक्ती इतरांच्या भावनांची देखील कदर ठेवतात. नंबर 5, या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती या खूप भावनिक असतात. त्यांच्यासोबत कोणी वाईट वागले तरीही ते त्यांच्याशी चांगली वर्तवणूक ठेवतात. नंबर 6, एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती या प्रेमाच्या बाबतीत खूप नशीबवान असतात. या व्यतिरिक्त सन्मानाच्या बाबतीतही या व्यक्ती खूप नशीबवान असतात. यांना प्रेम आणि सन्मान या दोन्ही गोष्टी मिळतात. यांच्यावर त्यांचे मित्र आणि नातेवाईक परिवार हे खूप प्रेम करतात. या व्यक्ती त्यांना खूप आवडतात. नंबर 7, एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती या खूप हट्टी स्वभावाच्या असतात. सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही गोष्टी त्यांच्यात असतात. राजकारण, क्रीडा, जाहिरात अथवा मीडिया या क्षेत्रामध्ये या व्यक्ती प्रभावी काम करू शकतात. या व्यक्ती ज्या क्षेत्रात जातात त्या क्षेत्रातील व्यक्तींना यांचा स्वभाव आवडतो. एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती या कलाप्रेमी देखील असतात. कलेबद्दल यांना खूप प्रेम असते. नवनवीन गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता यांच्यात खूप असते. नंबर 9, एप्रिल महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती या खूप भावनिक असून मात्र जर यांचा कोणी विश्वासघात केला तर यांना ते सहन होत नाही. नंबर 10. या व्यक्ती खूप धाडसी वृत्तीच्या असतात. कठीणातल्या कठीण काम करण्यासाठी यांना मात्र वेगळा आनंद मिळतो. कुठल्याही क्षेत्रात उतरले तरी ते प्रगती करतात. श्री स्वामी समर्थ.